जिंतूर तालुक्यातील बोरी येथून जवळच असलेल्या पिंपरी रोहिला येथे 21 ऑक्टोबर रोजी दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी झाली होती. त्यामुळे गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी बोरी पोलिसात विशाल विठ्ठल डुकरे वय वर्ष 23 याच्या फिर्यादीवरून 12 जणांवर तर शेख मोहसिन शेख आझम वय 40 वर्ष यांच्या फिर्यादीवरून 8 जणांवर गुन्हा दाखल झाला होता. या घटनेत हाणामारीत जखमी झालेल्यांवर परभणी व नांदेड येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेतील मारुती निवृत्ती डुकरे वय 43 वर्ष यांचा उपचारादरम्यान नांदेड येथील रुग्णालयात गुरुवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास मृत्यू झाला. याची माहिती बोरी व परिसरात कळताच नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यास सुरुवात झाली. मयताच्या नातेवाईकांनी मयताचे पार्थिव पोलीस ठाण्यात आणले. अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, बोरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंगडे पोलीस ठाण्यात जमलेल्या जमावाशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी मयताच्या नातेवाईकांनी मयताचे पार्थिव पोलीस ठाण्यात आणले. फरार आरोपी असलेल्यांना तात्काळ अटक करावी व SIT चौकशी करावी, नाहीतर Maharashtra गावकरी व विविध अनेक ठिकाणी आंदोलन केले जाईल, असे नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे मागण्या केल्या आहेत. मनोज टाक, janshakti, बोरी.